ज्या स्त्रियांच्या आयुष्यामध्ये बाप, पती आणि मुलगा हे तीन पात्र येत असतात आणि या तीन पात्रांपैकी बाप जर दारू पित असेल तर त्या मुलीचं आयुष्य म्हणजे तिचं जे बालपण आहे ते बालपण अतिशय दुःखात आणि दारिद्र्यात जात असते. पती जर तरुणपणी पती जर दारू पित असेल तर तिचं तारुण्य, तिचं तरुणपणसुद्धा हे दुःखातच जात असते. आणि मुलगा जर दारुड्या असेल, मुलगा जर दारू पित असेल तर तिचं म्हातारपणसुद्धा हे दारिद्र्यात, दुःखात आणि रडण्या पडण्यातच जात असते. हे तिन्ही पात्र जर दारुडे असतील, ज्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये बाप, पती आणि मुलगा हे जर दारू पित असतील, दारुडे असतील तर त्या स्त्रीचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण ह्या तिन्ही ज्या अवस्था आहेत मानवी जीवनाच्या, त्या तिन्ही अवस्थेमध्ये ती अतिशय दुःखामध्ये आपलं जीवन व्यतीत करत असते. म्हणजे तिला नरक यातना भोगाव्या लागतात. तिला सुख काय असते आणि ते कसं उपभोगायचं, कसं घ्यायचं हे तिला प्राप्त होत नसते. आपण अनेकदा बघतो की ज्या मुली लहान असतात त्यांचं ते बालपण जर बाप दारू पित असेल तर ते त्यांचं बालपण कसं जात असते हे आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहतोय. परंतु जे मुलगी प्रत्यक्ष ते भोगत असेल तिला काय यातना होत असतील. आणि तरुण्यामध्ये सुद्धा काही गोष्टी चा आपण विचार जर केला तर पती हा दारू जर पित असेल तर त्या पत्नीचं जे तारुण्य आहे किंवा तिचं तरुणपण आहे, तिची हौसमौज असते किंवा तिला अतिशय चांगल्या प्रकारे जगण्याची तिची आशा आकांक्षा असते, ते अजिबात पूर्ण होत नसते. कारण ज्या ज्या स्त्रीचा पती हा दारू पित असतो त्या स्त्रीने रात्रंरात्र म्हणजे अनेक अशा रात्री ह्या अश्रूंच्या सोबतच घालवलेल्या असतात, रडत पडत त्या जगलेल्या असतात. अशा प्रकारे स्त्रीच्या आयुष्यामध्ये हे तीन पात्र जे पुरुषांचे येत असतात, तर ज्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये
हाँ, अभी कलर कर.
वडील, पती आणि मुलगा हे तिन्ही अवस्थेमधले जे पात्र आहेत, हे तिन्ही पुरुष जर निर्व्यसनी असतील तर त्या स्त्रीच्या आयुष्याला त्या स्त्रीच्या आयुष्याला हे एक सुखाची किनार असते. म्हणजे त्याला आपण स्वर्ग सुख म्हणू आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण त्याला परमोच्च सुख असं म्हणू शकतो.
Green, red.
कारण दारू म्हणजे जे काही नशा असते किंवा व्यसन असते ते फार वाईट असते आणि त्या अवस्थेमध्ये माणसाला तो चेतनेमध्ये नसतो, अचेतन असतो. त्याचे जे काही शिती इंद्रिय असतात ते सगळे गारठलेले, गोठलेले असतात. त्याच्यामुळे त्याला काही कळत नसते. आणि जेव्हा तो दारू पितो किंवा दारूच्या नशेत असतो तोपर्यंत तर त्याचा मेंदू हा त्या त्याच्या अजिबात ताब्यात नसतो, त्याची इंद्रिय त्याच्या ताब्यात नसतात, बेताल सगळं त्याचं जगणं वागणं असते. आणि जेव्हा तो दारू पित नाही किंवा होशमध्ये असतो तेव्हा तो त्या तो त्याच्या धुंदीतच असतो, म्हणजे त्याला त्याचंच सगळं कळत असते. आणि वरवर कितीही त्याने जीव लावला किंवा कितीही चांगलं बोलला किंवा पत्नीला, मुलांना जीव लावण्याचा त्याने जो देखावा जर केला तर तो काही कामाचा नसतो. अशा प्रकारे स्त्रीच्या आयुष्यामध्ये बाप, मुलगा, पती हे तिन्ही जर पुरुष निर्व्यसनी जर आ येत असतील तर त्या स्त्रीच्या सुखाला आपण अनमोल असं सुख म्हणू शकतो.